रोटरी क्लब ऑफ सिन्नर सिटीचे संस्थापक व कस्तुरी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन कैलास क्षत्रिय यांचा 52वा अभिष्टचिंतन त्यांच्या मित्रपरिवारांनी, आतेष्ट व हितचिंतकांनी मोठ्या उत्साहात साजरा करून त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सिन्नर तालुक्याला परिचित असलेले व्यक्तिमत्व, स्मितभाषी, मनमिळावू असलेले कस्तुरी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन तथा रोटरी क्लब ऑफ सिन्नर सिटीचे सदस्य कैलास क्षत्रिय यांचा 52वा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवारांनी क्षत्रिय यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी असंख्य मित्रांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष रमेश माळी, सरचिटणीस चैतन्य कासार, संजय बर्वे, अनिल काळे, बाळासाहेब हांडे, संजय गाडे, सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे संचालक रामदास दराडे यांसह मित्रपरिवार, आतेष्ट नातेवाईक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
मी सिन्नर रोटरी क्लब ऑफचे अध्यक्ष रमेश माळी आज श्री माननीय कैलास क्षत्रिय यांचा 52वा सहावा वाढदिवस आज तो पूर्ण होऊन तो 53 वर्षामध्ये त्यांनी आज पदार्पण केलं आहे. मी आणि माझ्या रोटरी बांधव सर्वांच्या वतीने मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आपल्याला माहीतच आहे, कैलास क्षत्रिय ही सर्व सिन्नर तालुक्याला नसून परिचित नाशिक जिल्ह्याला जरी म्हटलं तरी हे नावसुद्धा कमी पडेल असे त्यांचे व्यक्तिमत्व, हसमुख आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारी असे एक व्यक्तिमत्व जर मी म्हणेल तर ते फक्त कैलास क्षत्रिय आणि कैलास क्षत्रिय. मी त्यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे कस्तुरी पतसंस्थेचे चेअरमन श्री कैलासजी क्षत्रिय यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी आलेलो आहोत. कस्तुरी पतसंस्थेचे चेअरमन रोटरीचे ते संस्थापक अध्यक्षही आहे. असे सर्वांशी मिळून मिसळून वागणारे आमचे कैलासजी क्षत्रिय यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा.
मी रामदास भास्कर दराडे, सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीचे संचालक. आमचे मित्र कैलासजी क्षत्रिय यांना सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीच्या डायरेक्टर बॉडीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.
24 जुलै आमचे परममित्र सन्माननीय कैलास शेठ क्षत्रिय यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचं उर्वरित आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो. त्याचप्रमाणे आरोग्य संपन्न ते आहेतच आहे, अजून आरोग्य संपन्न आणि असेच दिसत राहो, दिवसेंदिवस त्यांचं वय कमी होत जावो, हीच त्यांना या ठिकाणी शुभेच्छा.
त्याचप्रमाणे कैलास शेठ क्षत्रिय हे लहानपणापासून एका विशिष्ट विचारसरणीमध्ये घडत गेल्याने सतत परोपकारी वृत्ती आणि दुसऱ्यांना सगळं मदत करण्याची वृत्ती, त्याच्यामुळे त्यांनी मोठा असा मित्रपरिवार पण जमवलेला आहे. स्वतःच्या प्रगतीबरोबर ते मित्रांचंही हित, आमच्यासारख्या मित्रांचंही हित जपतात. याच्यातच आम्हाला या ठिकाणी खूप आनंद आहे आणि त्यांनी ते असंच जपत राहावं या शुभेच्छा देऊन मी माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर मला माझ्या मित्रपरिवारांनी घरी येऊन ज्या शुभेच्छा दिल्या त्याचा मी आनंदाने स्वीकार करतो. उर्वरित आयुष्यभर माझ्याबरोबर त्यांच्या अशाच शुभेच्छा राहतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार मानतो.